जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बेळगावहून मराठा आंदोलक आझाद मैदानात दाखल झालेले आहेत. राज्यभरातनं आंदोलन येत आंदोलक मुंबईमध्ये यायला सुरुवात झाली आहे, तर बेळगावमधून सुद्धा काही आंदोलक मुंबईत आलेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
राज्यभरातला मराठा बांधव जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देताना दिसून येते. मी आहे आझाद मैदानावर. आपण पाहू शकता बेळगाव जो सीमा भागामधल्या जे आहेत मराठा बांधवांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानामध्ये अमर उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी थेट ते कर्नाटककडून बेळगावमधून जे आहे ते आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आहेत.
बेळगाव परिसरामध्ये अ, स- मरा- सकल मराठा समाजाच्या वतीनं, मराठी भाषिकांच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं हजारोंचा अ, काल आपण त्या ठिकाणी मोर्चा काढून, मूक मोर्चा काढून अ, या आंदोलनाला आपण पाठिंबा दिलेला आहे. यापुढे ज्यावेळेला मनोज जरांगे दादा पाटील आम्हाला अ, अ, काही आदेश करतील, त्या आदेशाच्या प्रमाणे
काही आदेश करतील तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. सर, काय म- बेळगावहून किती लोक आलेले आहेत? अ,
बेळगाववरून आमचे जवळजवळ एक हजाराच्या आसपास लोक आलेले आहेत आणि आम्ही मनोजदादा जरांगे पाटीलांच्या अ, उपोषणाला आणि मराठा आरक्षणाला अ, स समर्थन करण्यासाठी या ठिकाणी बेळगावहून आलेले आहेत. आणि काल आम्ही या ठिकाणी अ, बेळगावला मोठा मूक मूक मोर्चा केलेला आहे. त्या मूक मोर्चा केल्यानंतर आम्ही ह्या समर्थनासाठी इथून आम्ही बेळगाववरून सगळे आलेलो.
कॅमेरामन अरविंदसह विकास मिरगणे, Saam TV, मुंबई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.